जनतेच्या सेवेसाठी नेहमी तत्पर राहणार – ॲडव्होकेट संकेत भासे. अवकाळी पावसामुळे झालेले खड्डे बुजवले – ॲडव्होकेट संकेत भासे यांच्या पुढाकाराने शिवसैनिकांची तत्पर कारवाई. कर्जत शहरातील महत्त्वाच्या श्रीराम पुलावर नुकत्याच झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठे खड्डे निर्माण झाले होते. या खड्ड्यांमुळे नागरिकांना वाहतुकीत मोठा त्रास सहन करावा लागत होता, तसेच अपघातांचा धोका वाढला होता. ही गंभीर परिस्थिती लक्षात घेत कर्जत नगर परिषदेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी तातडीने पुढाकार घेत पुलावरील खड्डे बुजवण्याचे काम हाती घेतले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी त्वरित प्रतिसाद देत खड्डे बुजवण्याचे काम पूर्ण केले. या प्रसंगी अनेक शिवसैनिक उपस्थित होते आणि त्यांनी ही सेवा कार्यभावनेतून पार पाडली. स्थानिक नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते तथा ॲडव्होकेट संकेत भासे यांचे आभार मानत या सामाजिक उपक्रमाचे नागरिकांनी कौतुक केले. ॲडव्होकेट संकेत भासे यांनी सांगितले की, नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अशा प्रकारच्या समस्यांवर तात्काळ उपाय करणे हे आमचे कर्तव्य आहे. भविष्यातही जनता केंद्रस्थानी ठेवून विकासकामे सुरू राहतील.